श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शे शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे शनिवार आणि आज आहे लक्ष्मी पंचमी. तर आज आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. याला आपण लक्ष्मी दिवा असं सुद्धा म्हणू शकतो. तर हा दिवा आपल्याला कशासाठी लावायचा आहे? आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. माता लक्ष्मी ज्या वेळेस आपल्या घरामध्ये प्रवेश करते तर त्यावेळेस ती फक्त पैसाच नाही तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर याची बरकत घेऊन येत असते. एखादं घर तुम्ही बघितलं तर त्या घरामध्ये खूप पैसा असतो, पण त्या घरामध्ये शांती ही अजिबात नसते. तर असा पैसा आपल्याला नको आहे. एक वेळेस आपल्याकडे पैसा कमी असला तरी चालेल, पण घरामध्ये शांती पाहिजे. तर त्यासाठीच आपल्याला जो आजचा हा एक उपाय आहे तो तो करायचा आहे. बघा, लक्ष्मी पंचमी जी आहे तर ती चैत्र महिन्यातील पंचमी तिथीला येत असते आणि ही जी तिथी आहे तर ती माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. या तिथीमध्ये केना केले जाणारे पुण्य, या तिथीमध्ये केली जाणारी माता लक्ष्मीची उपासना ही चिरकाल आपल्यासोबत राहते आणि आपल्याला लक्ष्मी लोकामध्ये जागा मिळत असते, स्थान मिळत असतं. चैत्र लक्ष्मी पंचमी ही माता लक्ष्मीला का प्रिय आहे? कारण असं म्हणतात की पंचमीच्या तिथीच्या दिवशी माता लक्ष्मी या सर्व देवी देवतांवरती रुष्ट झाल्या होत्या आणि त्या क्षीरसागरामध्ये निघून गेलेल्या होत्या. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान इंद्रदेवाने खूप व्रत तपश्चर्या केली आणि त्यांचं ते व्रत बघून बाकीच्या देवांनी सुद्धा व्रत तपश्चर्या केली आणि व सर्व देवी देवतांच्या व्रताला आणि तपश्चर्याला प्रसन्न झाल्यानंतर माता लक्ष्मी क्षीरसागरामधून वरती आल्या आणि त्यानंतर त्यांचा विवाह याच दिवशी भगवान विष्णूंसोबत करण्यात आलेला होता. तर त्यामुळेच माता लक्ष्मीला ही लक्ष्मी पंचमी जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मी म्हणतात की या लक्ष्मी पंचमीच्या दिवशी जो कोणी माझी उपासना करेल, घरामध्ये कनकधारा स्तोत्रम, त्यानंतर घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी चालीसा या स्तोत्रांचा मंत्रांचा जो कोणी घरामध्ये पठण करेल त्याच्या घरामध्ये मी सदैव चिरकाल राहील असं माता लक्ष्मी स्वतः लक्ष्मी पुराणमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर आज लक्ष्मी पंचमीच्या दिवशी आपल्याला जो आजचा हा दिव्याचा एक उपाय आहे तर तो करायचा आहे.
दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक आपल्याला दाखवत असतो. आपल्या मनामध्ये त्यागाची भावना उत्पन्न व्हावी यासाठी आपल्या आपण फक्त दिव्याकडे एकटक जर बघितलं तर आपोआपच आपलं जे अंतर्मन आहे तर ते आपल्याला सांगतं की आपण कुठेतरी चुकत आहोत. ह्या गोष्टी आपल्याला दिव्यामार्फत कळत असतात. तर आपल्याला हा जो दिवा आहे आज लावायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची आपण माहिती घेऊया. आज संध्याकाळी तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. तर संध्याकाळी कधी एक पाच नंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा कोणताही घ्या, चांदीचा जी निरांजन असते तर ती जर तुम्ही घेतली तर अतिशय उत्तम राहील. आता चांदीची निरांजन नसेल तर आपला एखादा साधा जो दिवा असतो मातीची पंती वगैरे तर तो घ्या, कारण चांदीची आहे तर ती माता लक्ष्मीला खूप लवकर प्रसन्न करत असते. चांदीच्या निरांजनमध्ये जर आपण रोज आपल्या घरामध्ये दिवा लावला तर माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घराकडे आकर्षित होत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, निरांजन घ्यायचं आहे किंवा पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची करून एक वात टाकायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. गाईचंच तूप असावं, शुद्ध गाईचं तूप असावं, म्हशीचं तूप इथे आपल्याला चालणार नाही. इतर कोणतंही तेल आपल्याला इथे चालणार नाही, कारण तुपाने माता लक्ष्मी या खूप लवकर प्रसन्न होत असतात. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे किंवा मग फुलांच्या पाकळ्यासुद्धा ठेवू शकता. त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अकरा तांदळाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचे. अखंड तांदळाचे दाणे इथे आपल्याला लागणार आहे. आता हा जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित झाल्यानंतर खाली आसन टाकायचं, आसनावरती बसायचं, दिवाला हळदी कुंकू अक्षता लावायच्या आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत ना तर त्या अडचणी दूर व्हाव्यात अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे अकरा तांदळाचे दाणे आपण घेतलेले आहेत तर पहिल्या तांदळाचा दाणा उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकमचं एकदा पठण करायचं आहे आणि पहिला तांदळाचा दाणा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. परत दुसऱ्या तांदळाचा दाणा घ्यायचा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, दुसरा तांदळाचा दाणा त्या दिव्यामध्ये टाकायचा. असं तुम्हाला अकरा वेळेस करायचं. अगदी दोन दोन मिनिटाचं महालक्ष्मी अष्टकम आहे. महालक्ष्मी अष्टकम हे खूप जास्त मोठंसुद्धा नाही आहे. अगदी पाच मिनिटामध्ये तुमची ही जी सेवा आहे तर ती रुजू होऊन जाईल. ज्यावेळेस आपण घरामध्ये उपायांबरोबर सेवा करत असतो तर त्यावेळेस त्याचे फायदेही खूप लवकर आपल्याला बघायला मिळत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर दिव्याला नमस्कार करायचा. परत माता लक्ष्मीला तुमच्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी असू द्या, इतर ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला तेथे सांगायच्या आहेत आणि हा जो दिवा आहे तर तो जळून द्यायचा. जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा आणि दिवा शांत झाल्यानंतर दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते निर्माल्यात टाकून द्यायचं आणि दिवा परत स्वच्छ करून तुम्ही तुमच्या घरामध्ये यूज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आज संध्याकाळी आपल्याला लावायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो दिवा आहे तो लावा. बघा, घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होत असते. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.